जर तुमचेही केस खूप रफ, ड्राय, फ्रीजी झाले असेल, एकदम कोरडे निस्तेज झाले असेल, ते सिल्की करण्यासाठी किंवा स्मूथ करण्यासाठी, मुलायम करण्यासाठी आज एक रेमेडी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप साधी सिंपल रेमेडी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा. ॲज अ हेअर मास्क तुम्ही ही ट्राय करायची आहे. यासाठी प्रथम आपल्याला घ्यायचं आहे दही. दही इथे मी 2 स्पून घेतला आहे, म्हणजे मोठे चमचे घेतले आहे, तुम्ही बघू शकतात. आणि यात आपण ॲड करणार आहोत रिठा पावडर. रिठा पावडर नॅचरल शॅम्पू आहे. हो, पूर्वीच्या काळी तुम्हाला माहीतच आहे केस धुण्यासाठी रिठा यूज केला जायचा. याचे जे फ्रुट्स असतात, याचे जे फळं असतात ते पाण्यात भिजून त्याचा आपण शॅम्पू तयार करतो. म्हणजे तसेही आपण पाण्यात ते भिजून केसांना लावू शकतो, हे तुम्हाला माहीतच आहे. रिठा तुमच्या केसांना क्लीन करतो, डीपली क्लीन करतं आणि कोणतेही तुम्हाला साईड इफेक्ट होत नाही. शिवाय यात आपण टाकणार आहोत मेहंदी. मेहंदी इथे 2 स्पून मी घेतली आहे. मेहंदी तुमच्या केसांना कलरच नाही देत, तर तुमच्या केसांना नॅचरली कंडिशनर करते. शिवाय केसांमध्ये एक नॅचरल चमकही येते. यात मी ऑइल टाकलेलं आहे. जे ऑइल तुम्ही तुमच्या केसांसाठी यूज करता ते तुम्ही यूज करू शकता. इथे कोकोनट ऑइल मी 1 स्पून घेतला आहे. हा मास्क खूपच इफेक्टिव्ह आहे, नक्कीच ट्राय करा. हा मास्क तुमच्या केसांना सिल्की बनवतो, स्मूथ बनवतो आणि जे ड्राय हेअर तुमचे असतात किंवा स्प्लिट एंड्स असतात, त्यामुळे काय होतं, आपले केस फारच विचित्र दिसतात. त्यासाठी आपण खूप साऱ्या महागड्या ट्रीटमेंट करतो, पार्लरमध्ये जातो, कॅरेटीन करतो, स्पा करतो, पण प्रत्येक वेळ हे करणं जमत नाही किंवा आपल्या खिशालाही परवडत नाही. नेचरने आपल्याला खूप साऱ्या अशा रेमेडीज दिल्या आहे, खूप साऱ्या अशा वस्तू दिल्या आहेत, त्या जर आपण आपल्या रुटीनमध्ये फॉलो केल्या तर त्याचा फायदा आपल्याला 100% होतो. खास कर केसांसाठी जर तुम्ही अशा remedy, hair mask, hair pack तुम्ही यूज केले, मेहंदी, इंडिगो अशा प्रकारे हेअर कलरसाठी यूज केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होतो. केस तुमचे डॅमेज होत नाही, मधून तुटत नाही किंवा केस तुमचे थिनही होत नाही. तर हा हेअर पॅक अशा प्रकारे तुम्हाला लावायचा आहे. टॉप टू बॉटम पूर्ण केसांना हा लावून घ्या. तुमची केसांची लेंथ जास्त असेल तर थोडा पॅक जास्तच बनवा. इथे माझी मीडियम आहे तर एवढा इनफ आहे माझ्यासाठी, पण तरी हा मी लावल्यानंतर उरला होता, त्यामुळे मी हा पुन्हा माझ्या केसांना वरून चांगल्या प्रकारे लावून घेतला आहे. यामुळे काय होतं, केसांना जास्त मास्कही लावला जातो. खरं तर केस सिल्की करण्यासाठी, मुलायम करण्यासाठी दही खूपच इफेक्टिव्ह आहे, तुम्हाला माहीत आहे. दह्याचे कोणतेही हेअर पॅक असो, तुमच्या केसांना ते स्मूथ सिल्की बनवतात. पण यात आपण रिठा ॲड केला आहे. रिठा तुमच्या केसांना डीपली क्लीन करतं आणि हे एक शॅम्पूचंही काम करतं. काही वेळा आपण हेवी हेअर ऑइलिंग करतो तेव्हा आपण खूप सारा शॅम्पू यूज करतो आणि आपल्या केसांना स्वच्छ करतो, क्लीन करतो. पण अशा वेळेस काय होतं, आपल्या केसांवर खूप केमिकल यूज केलं जातं. म्हणून रिठा जर तुम्ही अशा प्रकारे यूज केला किंवा त्याचे जे फळं असतात त्याचा शॅम्पू बनवून तुम्ही यूज केला तर जे जास्त केमिकल आपल्या केसांवर अप्लाय होतं ते कमी होईल, नॅचरली तुमचे केस क्लीन होतील आणि चमकही खूप छान प्रकारे येते. अशा प्रकारे हा पॅक मी लावला, 30 मिनिटं ठेवला आणि नंतर वॉश केला. केस खूप छान क्लीन होतात, स्वच्छ होतात आणि सरळही होतात आणि स्मूथ सिल्की दिसायला लागतात. I hope हा पॅक नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबही करा.